काही दिवसांपूर्वी आम्ही हॉटेलला गेलो होतो. तिकडे ना एक कढीचा प्रकार खाल्ला, इतका यम्मी लागला तर लगेच शेफला विचारलं की ही कढी कोणती, तर ते म्हणाले की मँगोच्या सीझनमध्ये ही कढी बनवली जाते आणि या कढीला फज कढी म्हणतात. म्हटलं का मँगोच्या सीझनला का, तर ते म्हणाले की या कढीमध्ये मँगो घातला जातो. म्हटलं अरे वा, इतकी छान टेस्ट आहे, तर आपण देखील घरी ट्राय केलीच पाहिजे. तर आज हीच फज कढी मी घरी करणार आहे. सर्वप्रथम लसूण, आलं, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि कढीपत्ता बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी आंबा कट करून घेणार आहे. तर आंबा कट केल्याबरोबर मी त्याची एक फोड ना लगेच टेस्ट केली, कारण ना आजकाल आंबे वरना दिसतात तर छान मस्त पिकलेले, पण आतून इतके आंबट असतात ना. तर मी पहिला खाऊन बघितलं तर आंबा एकदम ओके ओके होता. तर मी मस्त ना किसून घेतला आंबा, त्याचं सर्व गर काढून घेतला आणि नंतर या किसलेल्या आंब्यामध्ये अर्धी वाटी दही घालून व्यवस्थित फेटून घेतलेला आहे आणि त्यामध्येच थोडंसं पाणी देखील घातलेलं आहे. आणि आता हे फेटलेलं मिश्रण साईडला ठेवून द्यायचं. इथे दुसरीकडे मी मातीचं भांडं गरम करत ठेवलं होतं. ह्यामध्ये तेल घालून घ्यायचं, मोहरीची फोडणी करायची. मोहरी छान तडतडली की यामध्ये लसूण, आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, थोडंसं हिंग घालून ही फोडणी व्यवस्थित शिजवून घ्यायची. म्हणजे आलं आणि लसूण जे आहे ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं. एकदा का व्यवस्थित शिजत आलं की यामध्ये थोडीशी हळद घालायची, म्हणजे पाव चमचा अशी हळद घालायची. व्यवस्थित मिक्स करायचा आणि जे कढीसाठी जे आपण दही फेटून घेतलं होतं ना ते यामध्ये घालायचं. आता एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि नंतर यामध्ये थोडीशी साखर घालायची, चवीसाठी आंबट गोड मस्त अशी टेस्ट येते. आणि एकदा कढी शिजत आली की यामध्ये मीठ घालायचं आणि वरना कोथिंबीर घालून आपली कढी मस्त स्टीम राईससोबत सर्व करायची. इतकी भन्नाट रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडली तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर देखील करा. बाय.